मित्रांनो, विरार येथे फक्त 480 रुपयामध्ये सर्व स्लाइड्स आणि अनलिमिटेड फूड ऑप्शन अवेलेबल असलेलं वॉटर पार्क पाहायचं असेल तर चला आमच्यासोबत. तर सकाळी 8 वाजता आपण निघालो विरारच्या दिशेने. स्टेशनवर आलो आणि विरारचं तिकीट काढून लोकल पकडली. सकाळ सकाळी खाली लोकलमधला प्रवास करत आपण पोहोचलो विरारला आणि विरार स्टेशन बाहेरच विरारचं बस स्टँड आहे. आपल्याला वॉटर पार्कमध्ये जाण्यासाठी बस पकडायची होती, कारण आपल्या या 480 रुपयाच्या पॅकेजमध्ये पिकअप अँड ड्रॉपचा ऑप्शन नव्हता. आम्ही वॉटरपार्कचलो.कॉमच्या माध्यमातून तिकीट बुक केली होती. त्यात आपल्याला विरार येथील खूप साऱ्या वॉटर पार्कचे तिकीट डिस्काउंटमध्ये अवेलेबल आहेत. या वॉटर पार्कपैकी आम्ही blue wave resort choice केलं, जे विरार स्टेशन येथून 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. बसने जायचं का ठरवलं तर स्टेशनवरून अर्नाळ्याच्या दिशेला जाणारे खूप सारे बसेस सुटतात, ज्याचे तिकीट हे फक्त 20 रुपये आहे. बसचे तिकीट काढून आपण उतरलो सुभाष लेन बस स्टॉप येथे आणि तिथून 1 किलोमीटर चालत चालत पोहोचलो रिसॉर्टवर. ॲडव्हान्समध्ये ऑनलाईन काढलेलं तिकीट दाखवलं, पैसे भरले, रिसॉर्टचा बँड लावला, लॉकरचे 100 रुपये दिले, आत एंट्री केली आणि गेलो सगळ्यात अगोदर नाश्ता करायला. नाश्ता करून झाल्यानंतर वॉटर पार्कमध्ये गेलो आणि धमाल करायला सुरुवात केली. दुपारी 1:30 वाजता लंच टाईम होतो. लंचमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज उपलब्ध आहे. लंच झाल्यानंतर थोडा आराम केला आणि पुन्हा 3 वाजता सुरू केला आपला धमाल. सगळ्यात जास्त मज्जा तर इकडच्या खेकड्याच्या आकृतीमध्ये असलेल्या स्लाइडमध्ये आली.
कोल्हापूर कोल्हापूर जाण्यावाली गाडी.
वॉटर पार्कमध्ये गेलात तर मजा करा, पण जरा सांभाळून, कारण आमच्यासारखी अवस्था होईल. शेवटी 4:30 वाजता स्विमिंग पूल बंद होतो. त्यानंतर वेळ येते चहा पिण्याची. वॉटर पार्कमधून बाहेर आलो, फ्रेश झालो, चहा प्यायलो आणि परतीच्या वाटेला निघालो. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका.